वावी सिन्नर येथे भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कार्यकर्त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल भाजपाच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आला. यामध्ये मानकरी माजी नगराध्यक्ष व माजी जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष नाशिक जिल्हा मुकुंद काकड, भाजपा पूर्व अध्यक्ष प्रकाश दवंगे, पश्चिम अध्यक्ष बहिरू दळवी, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस रामदास भोर, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस मीराताई सानप, सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, सिन्नर शहर उपाध्यक्ष सजन सांगळे, सिन्नर तालुका सोशल मीडिया अध्यक्ष प्रवीण पवार, भाजप नेते वसंत ढोकणे, सामाजिक कार्यकर्त्या प्राजक्ता बुरकुले. पुरस्कार मिळाल्याबद्दल या पुरस्कारार्थींनी यावेळी आयोजकांचे आभार मानत आपली मनोगत व्यक्त केली. जिल्हा महिला सरचिटणीस भारतीय जनता पार्टी मीराताई सानप यांनी पुरस्कार देताना जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, सिन्नर तालुका प्रभारी भारतीय जनता पार्टी जयंतराव आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, भाजपा ज्येष्ठ नेते करपे नाना, भाजपा पूर्व उपाध्यक्ष सुभाष पगार, शहराध्यक्ष मुकुंद खर्चे, जोशीताई प्रियंका त्रिवेदी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.